रोज रोज मुलांच्या डब्याला काय द्यायचं, नाश्त्याला काय बनवायचं किंवा मुलं जरी घरी असली तर मधल्या वेळेत त्यांना खायला काय द्यायचं, कुटुंबातील सर्वच आयांना पडलेला हा प्रश्न. तर आज मी तुमच्यासाठी एक वाटी पोह्यांपासून अगदी झटपट व पौष्टिक कुरकुरीत नाश्त्याचा प्रकार घेऊन आले आहे. बाहेरून एकदम कुरकुरीत, आतून खूप सॉफ्ट आहे, अगदी झटपट होतो आणि अगदी कुटुंबासाठी पोटभरीचा हा नाश्ता तयार करता येईल. रात्री जरी तुम्ही असे करून ठेवले तरी सकाळी नाश्त्याला तुम्ही मुलांना देऊ शकता. आणि हा नाश्ता बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, अगदी घरातच असलेल्या मोजक्या साहित्यामध्ये आपण हा नाश्ता बनवू शकतो. तर नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. आता सर्वात अगोदर एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे स्वच्छ निवडून आणि चाळून घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे या पोह्यांची बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. आणि सोबतच दोन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाट्यांची मी साल काढून घेतलेली आहे आणि पाण्यात टाकून ठेवून दिलेले आहेत. आणि नंतर हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे दोन बटाट्यांच्या ऐवजी एक मोठा बटाटा वापरला तरीही चालेल. आता या बटाट्यामुळे आपला नाश्ता अजूनच खमंग आणि चविष्ट लागेल. आता हे दोनही बटाटे मी किसून घेतलेले आहेत आणि हे बटाटे किसून झाल्यावर दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण की जेणेकरून याच्यामध्ये जो स्टार्च आहे ना तो पूर्णपणे निघून जाईल. आणि या बटाट्याच्या किसचा पूर्ण स्टार्च निघून गेल्यावर याला स्वच्छ पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून हा बटाट्याचा किस काळा पडणार नाही. आता इकडे गॅसवर एका पॅनमध्ये दोन चमचे तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी चांगली तडकली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे देखील चांगले तडकू द्यायचे आहेत. आणि जिरे मोहरी चांगली तडकली की यामध्ये एक ते दीड चमचा पांढरे तीळ टाकलेले आहेत, जेणेकरून हा नाश्ता पौष्टिक देखील होईल आणि दिसायला देखील सुंदर दिसेल. साधारण काही सेकंदासाठी हे तीळ मंद आचेवर मस्तपैकी चांगले परतून घ्यायचे आहेत, परंतु याचा आपल्याला रंग बदलू द्यायचा नाही. आणि नंतर काही वेळाने यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट करून टाकलेल्या आहेत आणि सोबतच अर्धा इंच आलं थोडंसं बारीक आकारात मी कट करून घेतलेलं आहे आणि हे देखील यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस काही सेकंदासाठी मस्त या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. मला पाहिजे तर तुम्ही इथे आलं किसून देखील घेऊ शकता. आता काही सेकंदापर्यंत हे सर्व जिन्नस मस्तपैकी मी असे भाजून घेतलेले आहेत. मिरच्यांचा देखील कच्चेपणा निघून गेला आहे आणि तीळ देखील मस्तपैकी असे परतून घेतलेले आहेत. आणि नंतर यामध्ये दोन ते तीन चिमूटभर हळद टाकलेली आहे. ही हळद देखील यामध्ये चांगली मिक्स करून घेतलेली आहे.
तर इथे आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. तर आपण एक वाटी पोहे घेतलेले आहेत, तर एक वाटी पोह्यांसाठी आपल्याला सारख्याच वाटीने दोन वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही अर्धी वाटी पोहे घेतले तर अर्धी वाटीसाठी एक वाटी पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे. आणि नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाकलेली आहे. आता सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत आणि मीडियम फ्लेमवर याला मस्तपैकी अशी दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. आणि यानंतर आपण जो बटाट्याचा किस तयार करून घेतला होता त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून हा बटाट्याचा किस यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि हा बटाट्याचा किस देखील यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून याला मस्तपैकी अशी उकळी येऊ द्यायची आहे, जेणेकरून हा बटाट्याचा किस देखील यामध्ये शिजला जातो. आणि नंतर याला मस्तपैकी अशी उकळी आली की आपण जे पोह्यांची पावडर तयार करून घेतली होती ती यामध्ये टाकून दिलेली आहे. आणि सोबतच बाइंडिंगसाठी इथे मी छोटी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, जेणेकरून आपला हा नाश्ता अजूनच कुरकुरीत बनेल. आणि हे सर्व जिन्नस या मिश्रणामध्ये एकत्र करून घ्यायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल किंवा जर तुम्हाला यामध्ये तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ देखील इथे वापरू शकता. या पिठाच्या गुठळ्या होऊ न देता गुठळ्या मोडत आपल्याला हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम इथे स्लो करायची आहे. आता हे सर्व गुठळ्या मोडत हे पीठ मी सर्व यामध्ये एकजीव करून घेतलेलं आहे आणि या पिठाने तुम्ही पाहू शकता या पॅनला देखील सोडलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण एकजीव करून झाल्यानंतर साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी याच्यावर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हे मस्तपैकी असं शिजलं जाईल, म्हणजे याच्यातला पूर्णपणे कच्चेपणा निघून जाईल. आणि साधारण लगेचच दोन ते तीन मिनिटांनी या पॅनवरचं झाकण काढून घ्यायचं. तर पाहू शकता आपलं हे नाश्ता बनवण्यासाठी आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे लगेचच हे मिश्रण गरम असतानाच एका प्लेटवर काढून घ्यायचं आहे. आता एक प्लेट पालथी ठेवलेली आहे आणि त्याच्या पृष्ठभागाला मी तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून हे मिश्रण यावर चिकटणार नाही. आणि हे मिश्रण लक्षात राहू द्या, गरम असतानाच आपल्याला या प्लेटवर काढून घ्यायचं आहे आणि लगेचच हे मिश्रण गरम असताना पसरून घ्यायचं. आता इथे मी चमच्याच्या सहाय्याने हे पसरून घेत आहे, कारण की हे सध्या गरम आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे वाटीने किंवा ग्लासाने देखील हे इथे पसरून घेऊ शकता. आणि याला मस्तपैकी चौकोनी आकारात अर्धा इंच एवढी याची उंची ठेवून मस्त असं पसरून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे थोड्या वेळासाठी गार होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे हे मस्तपैकी असं सेट होईल. आणि हे मिश्रण गार झाल्यावर लगेचच याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या आकारात नाश्ता बनवायचा आहे त्या आकारात किंवा तुम्हाला जो आकार आवडतो नाश्त्याचा त्या आकारात हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी चौकोनी आकारात अगोदर हे कट करून घेतलेलं आहे. मला पाहिजे तर तुम्ही इथे गोलाकार किंवा दंडगोलाकार किंवा त्रिकोणी किंवा आयताकार देखील याचे काप तयार करून घेऊ शकता. आता इथे मी छोटे छोटे त्रिकोणी आकारात हा नाश्ता तयार करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे हा नाश्ता कट करून झाल्यावर तुम्ही याला आठ दिवसांसाठी देखील फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आणि जेव्हा कधीही तुम्हाला हा डब्याला द्यायचा आहे किंवा कधीही खाण्याची इच्छा झाली झटकीपट तुम्ही याला शॅलो फ्राय किंवा डीप फ्राय करून देखील खाऊ शकता.
तर चला, आपला हा नाश्ता तयार झालेला आहे, याला लगेचच आपण फ्राय करून घेऊयात. आता हा पोह्यांचा नाश्ता मी शालो फ्राय करणार आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये थोडंसं तेल मी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तेल जेव्हा कडकडीत गरम होईल तेव्हाच हे पीस आपल्याला या तेलामध्ये टाकून मस्त असे कुरकुरीत गोल्डन रंगावर मस्त असे तळून घ्यायचे आहेत. आणि पॅनमध्ये टाकल्या टाकल्या यांची लगेचच बाजू बदलून घ्यायची नाही. जेव्हा तुम्हाला खालून थोडासा गोल्डन ब्राऊन कलर दिसेल तेव्हाच यांची साईड बदलून घ्यायची आहे. तर पाहू शकता मस्त असा सोनेरी रंग यांना आलेला आहे. आणि अशाच प्रकारे यांची साईड बदलून साधारण दुसरी साईड देखील एक ते दोन मिनिटांसाठी सोनेरी रंगावर मस्त अशी तळून घ्यायची आहे. तर पहा, काही मिनिटांमध्येच मीडियम फ्लेमवर यांना मस्तपैकी सोनेरी रंगावर मी छानपैकी असं फ्राय करून घेतलेलं आहे. आता यांना तेलाच्या बाहेर काढून घ्यायचं आहे आणि पाहता समजत आहे की आपला हा नाश्ता कितीच कुरकुरीत असा हा तयार झालेला आहे. आणि यामध्ये आपण तीळ टाकलेले आहे, त्यामुळे देखील हा नाश्ता दिसायला सुंदर दिसतो. आणि नंतर उर्वरित राहिलेला नाश्ता देखील सारख्याच पद्धतीने गोल्डन रंगावर मस्त असा शालो फ्राय करून घ्यायचा आहे. तर पहा, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये आपण पोह्यांपासून हा कुरकुरीत खमंग आणि पौष्टिक हा नाश्ता बनवलेला आहे. जेवढा हा बाहेरून कुरकुरीत आहे तेवढाच तो आतून सॉफ्ट देखील आहे. तुम्ही हा नाश्ता मुलांच्या डब्याला किंवा सकाळच्या नाश्त्याला देखील बनवू शकता. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.